नमस्कार मंडळी, आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आगरी महोत्सव इथे डोंबिवली इथे. आणि घरातनंच जाताना थोडा उशीर झाला आणि आता आपण पोहोचतोय आगरी महोत्सवच्या इकडे. या तिकडेच आपण भेटूया. काही बोलले आता ते काहीच बोलू शकत नाही. हाय गाईज, आता तुम्ही बघू शकता काका आपले स्टँडचेच आहेत आणि काकांनी आपल्या रिक्षा भेटले काकांची. आणि आता आपण लवकर जाऊया डोंबिवली आगरी महोत्सव इथे. या, मी पण येतोय, तुम्ही पण या, सर्व फुल एन्जॉय करायचं आहे. आता आम्ही आलो आगरी महोत्सवमध्ये. जामच गर्दी आहे आज, बुधवार आहे. मस्त सजवलाय. फिलिंग फोर्स. युद्ध समारोह. विद्या स्मारक, त्याबद्दल आपल्याला म्हणजे कमांडो वगैरे, आपली बोटची, विमानाची, रॉकेटची सर्व माहिती भेटली. आगरी महोत्सवात आलो आहे. आता आपण तिकीट घेतोय. 30 रुपये तिकीट आहे आणि एकदमच हाऊसफुल आहे. बघू शकता गर्दी. आज तारीख आहे आपला 17/12/2025. काय गाईज, बघू शकता आज तर जामच गर्दी झाली. आणि अखिल भारतीय आगरी महोत्सव 2025. हे आपली आपली चला सर. हे चला इकडून प्रेम. हाय गाईज, आता गणपती बाप्पाचं दर्शन केले. चला आता आपण आतमध्ये जातोय.
शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया. ताई काय ना आता बघ. हाय गाईज, बघू शकता राजघराणा गोल्ड. गंटन तर मोठी पाहिजे, चैन बी मोठी पाहिजे. बाय ताई, मोबाईल द्या माझ्याकडे. गाईज, तुम्ही बघू शकता इथे सेल्फी पॉईंट आहे, इथे सेल्फी घेऊ शकता तुम्ही. आणि इथे आपल्याला लेडीजसाठी लकी ड्रॉ कुपन आहे, साडी व लकी ड्रॉसाठी समोरच आल्यानंतर. आज जामच गर्दी आहे आणि आता आपण एक सॉन्ग शूट करतोय.
हात बोलले.
TVS sport. त्यांना बोलो, त्यांना बोलो. चल इकडे. आता बघू शकता आमचा भाऊ लोणचा घेतो.
गोल्ड कॉइन लकी ड्रॉ जीत सकते हैं आप हर रोज. आप सिर्फ
आता सत्कार समारंभ चालू आहे. हाय गाईस, तुम्ही बघू शकता आता कायरा बसले. कायरा बघा फुल एन्जॉय करता. आणि हा पालना सर्व डेंजर आहे, त्याच्यानंतर बसायचं नाही आपल्याला. जाम डेंजर वाटतं बाबा, नकोच. जे राईट आहे बघा तुम्ही. वंशिका तर काय बघतच नाही व्हिडिओमध्ये.
जाम भीती वाटत होती आणि एकदम डेंजर आहे आपलं होडी, एकदमच डेंजर आहे. जामच भीती वाटली, एकदम खतरनाक राईड. डान्स वगैरे खूप चांगले, म्हणजे सर्व चांगले चांगले राईड आहेत आणि खूप चांगलं वाटतं. वंशिका याच्यात सर्वात खतरनाक राईड आहे. काय आकाशी पाळण्यानंतर बघतो जामच गर्दी आहे. आपण होळीत बसलेलो, होळीत पण जामच गर्दी आहे.
नंबर.
तुला हात पकड. हाय गाईस, तुम्ही बघू शकता मिनी ट्रेन आहे. काय ना. हाय गाईस, सर्व राईड डेंजर आहेत. आता आकाशी पाळण्यात बसले होते, ब्रेक डान्समध्ये बसले होते आणि आपण होडीमध्ये बसलेलो, लेकिन जामच एकदम भीती वाटते. मी तर होडीतच बसलो, दुसऱ्यात नाही बसलो. आमची कायरा सर्व कायरा. हाय गाईस, बघू शकता बेबी कायरा.
खतरनाक पालना बाबा. काही त्याच्याकडे जे महाराष्ट्र मंचुरियन कॉर्नरवाल्या आम्ही नूडल्स, मंचुरियन, राईस, पापड वगैरे सर्व खाल्ले. आणि इकडे सर्व खायचे दुकान आहेत, मोमोज, पटॅटो आणि प्रथमेश बाय, भाऊ, दीदी, आमची वहिनी, वहिनी, गीत, कायरा, भाऊ, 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 बाय. आम्ही सर्व आलेलो होतो, फुल एन्जॉय केलाय, सर्व राईड केल्यात. आमच्या कायराने किती किती राईड केले? पाच सहा राईड केले ना? चार चार राईड केलेले आहेत. दुकान होता माऊली का आली का? मी म्हणलं आली. कितीला आहे वहिनी?
नाही खात.